श्री संत ज्ञानेश्वर महाराज गाथा संपूर्ण गाथा पारायण अभंग क्रमांक चाळीस ते पन्नास. संत ज्ञानेश्वर महाराज गाथा श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार. अभंग. चंचल चांदणे सोमविने भासले, तेज निवाले रविबिंबे विन, जगत जीवन म्हणे जगासी कारण, ते अणुप्रमाण तेथे दिसे. बाप रखुमादेवी वरू अणुप्रमाण भासला, सगुण निर्गुण झाला बाई एओ. अर्थ, त्याच्या रूपाकडे पाहिले की चंचल चांदणे चंद्रासह त्यात लोप पावते, तद्वत सूर्यही तेजासह लोप पावतो. तोच जगताचे कारण असून तोच जगाचे जीवन आहे, तरीही त्याची व्याप्ती अणुप्रमाणे सूक्ष्म आहे. हे जीवरूपी सखी, तो रुक्माईचा पती सूक्ष्म असून सगुण व निर्गुण तोच झाला आहे, असे माऊली सांगतात. दोन्ही बाही संतांची सभा, सिंहासनी उभा श्री विठ्ठल, गाते नारद तुंबर प्रेमे हरीचे नाम गर्जती. बाप रखुमादेवी वरू विठ्ठल उभा, त्रैलोक्याची शोभा शोभतसे. सिंहासनावर तो श्रीहरी विठ्ठल उभा असून त्याच्या दोन्ही बाजूला संत सभा भरली आहे. हरिनाम प्रेमाने घेत तेच नाम नारद तुंबर गात आहेत. तो रुक्माईचा पती विठ्ठल उभा राहिल्यावर त्रैलोक्याची शोभा शोभून दिसते, असे माऊली सांगतात. ग ऐसा अवतार नरहरी स्तंभा माझारी, भक्ता परोपरी धरी रूपे, धरोनी या महित्व झाला नृसिंह रूप, वेदशास्त्रांसी अमूर्त मूर्ती स आला. बाप रखुमादेवी वरू नरहरी अवतारू, वर्ण सारंग धरू निज रूप. अर्थ, आपल्या भक्तासाठी परोपरीने विविध अवतार घेणारा स्तंभातून नरसिंह बनून आला. ज्या नरसिंह रूपाचे वर्णन वेदशास्त्र आधीच करू शकले नाहीत, त्याचे महत्त्व धरूनच ते नरसिंह रूप प्रगटले. मूळ निजरूप असणारा शारंगधर नरसिंह रूपाने आलेला तो रुक्माईचा पती आहे, असे माऊली सांगतात. अभंग. स्वर्गजयाची साळोखा, समुद्रपाळी पिंड देखा, शेषासारखी बैसका, जो आधार तिही लोकी. लिंग देखिले देखिले त्रिभुवनी विस्तारिले, मेघधारी तपन केले, तारा पुष्पी वरी पूजले, चंद्रफळ ज्या वाहिले, ओवाळिले रवी दीपे, आत्मनैवेद्य समर्पिले, ब्रह्मानंद मग वंदिले, ज्योतिर्लिंग मग द्याहिले, ज्ञानदेवी हृदयी. अर्थ, ज्याची साळुंखा स्वर्गाला भेटली आहे व खालच्या पिंडीने समुद्राचा ठाव घेतला आहे, जो शेषासारखी बैठक करून बसला आहे तो ह्या तिन्ही लोकांचा आधार आहे असे परमातत्व लिंग स्वरूपात मी पाहिले व ते त्रिभुवनात विस्तारलेले आहे. त्याचे स्नान मेघधारा घडवतात, त्याची पूजा तारापुष्प अर्पून होते, त्याला चंद्राचा फळ म्हणून नैवेद्य दाखवतात व सूर्याला घेऊन त्याचे औक्षण करतात. त्याला आत्मनैवेद्य लागतो, ब्रह्मानंदी मन त्याला अर्पण करावे लागते. असे ज्योतिर्लिंग माऊली ज्ञानेश्वर आपल्या हृदयात ध्यात आहेत. अभंग. काळेपणाचा आओ अंबरी बाणला, तो एकू दादूला देखिला डोळा. काळे मनुष्य मानव झाले, अरूपरूपा आले गोविंदपणे. रखुमादेवी बरू विठ्ठलू सोहन धरू, त्याने माझा व्यवहारू बहु काळे ने लागे माये. संपूर्ण गगनातील सावळेपण अंगावर असलेला तोच एक पती म्हणून मी डोळ्याने पाहत आहे. असा सावळा वर्ण असलेला मानव बनून आलेला ते अरूप असलेले गोविंद रूपास आले आहेत. असा जो निर्गुण असलेला सगुण होऊन माझे सर्व व्यवहार खुंटवले तो रुक्माईचा पती व माझा पिता विठ्ठल आहे असे माऊली सांगतात. ज्याचे गुणनाम आठविता मनची नाही होय, अनुभवाचे पाय पुढे चालती. निर्गुण गे माय गुणवंत झाला, प्रतिबिंबी बिंब तसे चैतन्यासे मुसे. प्रतिठसावत ते वृंदावनी ब्रह्म असे गे माये. बाप रखुमादेवी वरू डोळसू सावळा, द्वैत अद्वैत सोहळा भोगविगे माये. त्याचे गुणनाम घेतले की मनच राहत नाही व अनुभव आठवला तर पाय चालत राहतात. त्या प्रतिबिंबात चैतन्याची मूस दिसली, तो निर्गुण सगुण होऊन आला. ते सगुण ब्रह्मरूप वृंदावनात मी पाहत आहे. तेच रूप मला द्वैत अद्वैत रूपाचा सोहळा माझ्या डोळ्यांना दाखवणारा तो सावळा रखुमाईचा पती व माझा पिता आहे असे माऊली सांगतात. अभंग. निळीये रजनी वाहे मोतिया सारणी, निळेपणे खाणी सांपडली. अंगणी चिंतामणी जळधरू सिंपनी, अमृत साजनी जीवन कळा. सुमनाचे शेजे विरहिणी विराजे, शयनी सुलजे आरळ सेज. मजयाने हटी मुखकमळ टेकी, निळे अवलोकी कृष्णमूर्ती. कमळनी अमोद सुस्वाद मकरंद, चंदनाचे अभेद उटी अंगी. कर्पूर परिमळे दिव्य खाद्य फळे, ठेवूनी सोज्वळे वाट पाहे. म्हणतो निळिये गोविंदाची ये सोसे, विरहिणी पाही वाटुली ऐसे. ज्ञानदेवे निळिये वाटुले गोविंदे, कृष्ण निळिये पदी ठाव झाला.
मोत्याच्या सारणीतून निळी रात्र वाहत आहे. अशी निळ्या मोत्यांची खाणच सापडली. तो चिंतामणी होऊन हृदयात अमृताचे शिंपण करतो. ती विरहिणी त्या पुष्पशय्येवर पहुडली असून ती तळमळत आहे. त्याने निळे मुखकमळ एकदा दाखवावे असे तिला मनोमन वाटते. ती विरहिणी मधाची चव व कमळाचा सुगंध घेऊन चंदनाची उटी लावून बसली आहे. कर्पूर मिश्रित उटी लावून ती रसरशीत फळे घेऊन त्याची वाट पाहत आहे. तिचे मन त्या गोविंदाच्या सोसाने आतुरले असून ती विरहिणी विरहात तळमळत आहे. त्या निळ्या गोविंदाच्या निळ्या कृष्णपदात निळेपण मनाला ठाव दिला आहे असे माऊली सांगते. राम बरवा कृष्ण बरवा सुंदर बरवा बाई यानो, केशव बरवा माधव बरवा गोपाळ बरवा बाई यानो, बाप रखमादेवी वरू त्रिभुवनी गुरुवा विठ्ठल बरवा बाई यानो. विठ्ठल बरवा बाई यानो. हे जीवरूपी सखी राम व कृष्ण चांगले आहेत व ते अतिशय सुंदर आहेत. केशव, माधव व गोपाळ रूपातही तो सुंदर आहे. त्रिभुवनाचा गौरव असलेला तो विठ्ठल चांगला असून रखुमाईचा पती आहे असे माऊली सांगतात. अभंग. साती बारी दोन्ही आपणची होऊनी सूरतरू माझारी ओळगे, तळी त्रिभंगी मांडून ठाण घेऊनी मेघांचे मान, विजू एकू वेढून बरवे गरजूत गे माये. नव लावो गे माये न्याहाळीता कैसे मनाचे नयन उमलताती, तीही एक दृष्टी जीवा लाभती तरी सुलभू देखता बोलती गे माये. पाहो याचे पाय शंभूची या माथा माये, सासिन्नली चंद्रदाहे गंगेत, तेथ असुराची शिरे येथे सकळ शरीरे, तोडराचेनी बडीवारे बरीच तुगे माये. तेज सावळे रूप लाधले परिमळे अंगणाचे निसळे कासी कासी येला, तो पाऊल पांढरगळे होतुका जगाचे डोळे, दुरुनिया सुनिळे रोविले गे माये. उपनिषदाचा गाभा माझी सौंदर्याची शोभा, मांडीला दोखोंबा तैसा देखे देखा. वेगळाली या कुंभस्थळा परी हातू सरळा, पालटू बांधला माळा मेखळा मिसेंगे माये. भलते उते वाहे न वाहे नदी जीवे स्थिरावी आघादी, तैसे पुंजलता हे मंदी दोही वेदांची. वरली या वक्षस्थळा नुपुरे स्थानीचा डोळा, मागून निघे कमळा नव्हे रोमराजी. लावण्य उदधी मेळा तेची पै वैजयंती माळा, वरी शोभतसे सोहळा साह कारवेचा. म्हणे प्रेम पुष्कळा थडिये लाभे सकळा नयन सुखाच्या सुकाळा जग मेळवितु गे माये. बोहती तारांगणे पुंजू माझी अचळ सुरीजू आला वृक्षस्थळा उजू तैसा दिसे देखा. जेवणे न अंगे बहुनी श्रीकरा योगे योगनादा तटी रंगे नभू दुमदुमती ये माये. धनुष्य काढिले तया तळी बहुडले तेची कुरळी वेढिले समाधी सुख देखा. आवारीचा गुणू श्रुतिगर्भी समवर्णू दोही स्वरी गोडी वेणू जग निभवितु ये माये. या वेदिता काहीच नुरे रूपा आले हेची खरे वरी दाविता हे माजिरे गोपवेशांचे. तमावरी हातियारे रविकाज काई एरे तैसा रखुमादेवी वरे विरे घातले गे माये. बाजारात येणारा व जाणारा आपणच होऊन म्हणजेच देव भक्त तूच होऊन त्या सूरतरूखाली दिडका होऊन उभा आहेस व मेघांचे पांघरूण करून विजेसारखा गरजत आहेस. हे नवल पाहायला मनाचे कसे डोळे उघडतात. हेही नवलच. ती दृष्टी जिवेला लागून ती सुलभपणे संवाद करत आहे. अंगाचा दाह शमवण्यासाठी चंद्र व गंगा धारण करणाऱ्या महादेवाचे पाय तो धरत आहे. त्याच्यासमोर असून मस्तके झुकली तो पायातील तोडरांच्या आवाजाने गर्जना करतो आहे. माझ्या डोळ्यांना ते सुगंधित तेजपुंज रूप लाभले आहे. त्याने घातलेला पितांबर मदनालाही फिका करतो. ते पाहून जगाचे डोळे पांढरे होतात. ते पाय रोवून उभे राहिलेले सावळे रूप लांबून लोभस दिसते. तो उपनिषदांचा गाभा सर्वांमध्ये सौंदर्याची शोभा होऊन खांबासारख्या दोन पायावर उभा आहे. कुंभस्थळ म्हणजे मस्तक व दोन हात सरळ व कमरेला बांधलेला शेला व त्यावर मेखळा त्याला शोभत आहे. समुद्राच्या ठिकाणी अवखळ नदी जशी स्थिर होते तसे त्याचे वर्णन करताना वेद स्थिरावतात. त्याच्या छातीवर नजर स्थिरावत नाही व अंगावरच्या रोमासारखी लक्ष्मी त्याच्या मागे असते. गळ्यातील वैजयंती माळा लावण्याच्या शोभेचा सोहळा दाखवते. त्याच्या प्रेमाकरता तो ऐलथडी आला. त्यामुळे नयनसुखाचा सोहळा जगाला मिळत आहे. चांदण्यात चंद्र शोभतो तशी त्याच्या वक्षस्थळाची शोभा उठून दिसते. उजवा हात वर करून मुरली वाजवीत त्या ध्वनीतच कृष्ण रंगून गेला आहे व त्या ध्वनीने आकाश दुमदुमित झाले आहे. त्याचे कुरळे केस इंद्रधनुष्याने रंगवले असून त्याच्याखाली समाधी सुख आहे. त्याच्या ओठातील ध्वनीच्या मुरलीत श्रुतींच्या गर्भातील समवर्ण आहे व ते गोड स्वर जगाला निमवीत आहेत.
याच्या रूपाचे वेध लागल्यावर काही उरत नाही. अशा त्या उपवेशाने आलेल्या कृष्णाने मन वेधले आहे. जसे अंधारावर सूर्याचा उपाय, तसाच विठ्ठलाने गोपवेश घेतला आहे, असे माऊली म्हणतात.